नमस्कार मित्रांनो, बऱ्याच लैंगिक समस्या अशा असतात की थोडं तुम्हाला जर थोडंसं नॉलेज असेल तर तुम्ही त्या घरच्या घरी सॉल्व्ह करू शकता. आणि अशाच एका विषयावर ज्याला आम्ही म्हणतो नेझल ब्रिदिंग, या विषयाबद्दल आज मी तुम्हाला थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर मित्रांनो, तुमच्यासाठी रात्रंदिवस मेहनत करून हे व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला चांगलं चांगलं आणि प्रॉपर नॉलेज प्रत्येक बाबतीत तुम्हाला मिळालंच पाहिजे, हा माझा या व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असतो. तर मित्रांनो, तुम्ही तसं तर भरभराटून मला म्हणजे साथ दिलेली आहे. आज आपले 1,75,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. मला वाटतं की अजून थोडीशी तुम्ही जास्त जर सबस्क्राईब केलं तर मला त्यासाठी खूप आनंद होईल. म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून त्यांना पण लैंगिक विषयाबद्दल चांगलं सायंटिफिक नॉलेज असणं अत्यंत गरजेचं आहे. नाही तर मग तुमची कुठेही लैंगिक समस्या जर उद्भवल्या तर तुमची फसवेगिरी होऊ शकते, तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आजचा आपला जो विषय आहे की देवाने आपल्या नाकामध्ये नायट्रिक ऑक्साईड बनवण्याची एक फॅक्टरी तयार करून ठेवलेली आहे. viagra टॅबलेट आपण जेव्हा केव्हा सेवन करतो तर ते काय करतं की viagra जेव्हा टॅबलेट आपण ओरली सेवन करतो ते रक्तामध्ये जाऊन ते नायट्रेटमध्ये कन्वर्ट होऊन आणि त्याला मग ऑक्सिजनचं जेव्हा कॉम्बिनेशन मिळतं तर त्याचं नायट्रिक ऑक्साईडमध्ये रूपांतर होतं आणि त्याच्यामुळं आपल्या शरीरातल्या सर्व ज्या रक्तवाहिन्या असतात त्या थोडा स्मूथ मसल जे असतात ते थोडे रिलॅक्स होतात आणि आपल्या ज्या ब्लड वेसल असतात ते डायलेट होतात आणि त्याच्यामुळं आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढतो. आपलं हार्टचं पंपिंग जे आहे, जे पल्स आपले जे बीट्स आहेत ते बीट्स पण वाढतात आणि फोर्सफुली आपला हार्ट आपल्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा करायचं काम करत असतो. तर हे झालं viagraचं मेकॅनिझम. हेच viagraचं मेकॅनिझम नॅचरल फॉर्ममध्ये आपल्या नाकामध्ये आपल्या देवाने दिलेलं आहे, पण त्याचा आपण केव्हाच वापर करीत नाही. मित्रांनो, जर तुम्ही सिम्पल तुम्हाला सांगतो, तुमच्या बॉडीमध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवायचं असेल आणि एल आर्जिनिनचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्हाला फक्त रोज सकाळी एक 15 मिनटं सकाळी सकाळी फक्त नेझल ब्रिदिंग करणं गरजेचं आहे. नेझल ब्रिदिंग म्हणजे एका आपल्या नॉस्ट्रिलने आपण श्वास घ्यायचा आणि थोडंसं थांबायचं आणि दुसऱ्या नॉस्ट्रिलने आपण सोडायचं. हे जर तुम्ही 15 मिनटं प्राणायाम ज्याला आपण म्हणतो ते जर तुम्ही केलं तर खरोखर योगामध्ये त्याचे बेनिफिट तर इतर बेनिफिट तर नक्कीच लिहिलेले आहेत, भरपूर तुम्हाला बेनिफिट मिळतील. इवन तुम्हाला मानसिक आजारावर म्हणा किंवा इतर आजारावर म्हणा किंवा रिलॅक्झेशनसाठी तुम्हाला बेनिफिट भेटतीलच भेटतील. पण आपल्या नाकामध्ये, आपल्या नॉस्ट्रिलमध्ये जे नायट्रिक ऑक्साईडची फॅक्टरी आहे ती स्टिम्युलेट होऊन आपल्या शरीरामध्ये रक्तामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढतं आणि त्याच्यामुळं आपल्या रक्तवाहिन्या डायलेट होतात, आपल्या इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढतो आणि त्यामुळं आपल्याला नॅचरल इरेक्शन चांगलं मिळू शकतं. तर मित्रांनो, काही खर्च न करता फक्त रोज 15 मिनटं तुम्ही नेझल ब्रिदिंग जर एक महिना जर केलं तर तुम्ही खरोखर तुमच्या इरेक्शनमध्ये काय बेनिफिट होतात हे तुम्ही मला नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. सिम्पल सिम्पल गोष्टी असतात, तुम्हाला कोणी सांगणार नाही म्हणून मी व्हिडिओ बनवत असतो. कारण की प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक आजाराला आपल्या बॉडीमध्ये फायटिंग मेकॅनिझम आहेच. जर कोणतेही आपले शरीर असं आहे ज्याला आपण ऑटोफेजी म्हणतो की कोणताही आजार झाला, कोणतीही सिस्टम बिघडली तर आपली बॉडी ऑटो त्याला म्हणजे रिपेअर करते. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो की प्रत्येक वेळेला काही थोडासा आज डोकं दुखलं की क्रोसिन गोळी घेतली, इरेक्शन कमी झालं तर viagraसारखी औषधी घेतल्या, पोट दुखलं तर पोट दुखण्यासाठी गोळी घेतली, ॲसिडिटी झाली की ॲसिडिटीसाठी गोळी घेतली. असं न करता आपली जे ऑटोफेजी, आपली जे ऑटोनॉमस सिस्टम जे आहे त्याला पण तुम्ही काम करू द्या, नाहीतर मग ती आराम करेल, मग तुम्हाला गोळ्याची सवय लागेल, मग गोळ्यांचे साईड इफेक्ट होणार. म्हणून असं काही न करता इमिजिएट तुम्ही औषधोपचार घ्यायचा कोणत्याही आजारासाठी जर प्रयत्न करत असाल तर मला वाटतं ते चुकीचं ठरू शकतं. तर म्हणून मित्रांनो, आपल्या नॉस्ट्रिलमध्ये, आपल्या नाकामध्ये जे नायट्रिक ऑक्साईड बनवण्याची जी फॅक्टरी आहे त्या फॅक्टरीला तुम्हाला स्टिम्युलेट करावं लागेल. तुम्हाला रोज 15 मिनटं रोज प्राणायाम करावा लागेल. प्राणायामचे तर बेनिफिट तुम्हाला सगळ्यांना लोकांना माहीतच आहेत, पण जर तुम्हाला erectile dysfunction असेल तर नक्की या प्राणायामचा बेनिफिट होऊ शकतो. तुम्हाला मानसिक आजारामुळे इरेक्शन कमी होत असेल तरी तुम्हाला या प्राणायामचा बेनिफिट होऊ शकतो. तर simple nasal breathing 15 minutes in the morning will help you lot. तर मित्रांनो, आजपासून सुरू करा आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आणि अजून काही असे तुमच्या डोक्यामध्ये काही प्रश्न असतील तर नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्याला उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल. पण फालतू कॉमेंट करू नका, इतकी माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही चांगले व्हिडिओ बनवतो, चांगले बघा, तुमचं नॉलेज तुम्हाला मिळालं पाहिजे, तो तुमचा हक्क पण आहे. तरी मित्रांनो, माझ्या जाता आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.